आज अनुलोम परिवारातर्फे पंढरी नगरीत 501 जोडप्यांच्या हस्ते प्रयागराज तीर्थ कलश दर्शन व पूजन सोहळा श्री संत नामदेव पायरी ते महाद्वार येथे आयोजित करण्यात आला. यावेळी सुमारे 501 पेक्षा जास्त जोडपी आणि किमान 1100 भाविक भक्त या सोहळ्यासाठी उपस्थित होते. शिवाय हजारो भाविकांनी महाकुंभ जलाचे दर्शन घेतले. सर्वप्रथम डॉक्टर सचिनजी लादे सर यांनी सर्व जोडप्यांना आवश्यक त्या सूचना देत सूत्रसंचालनाची यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडली. त्यानंतर अनुलोमचे CEO Swanandji okay यांनी हिंदू धर्म, महाकुंभमेळा, आपली संस्कृती यावर सुंदर असे मार्गदर्शन केले. त्यानंतर सौ व श्री तुकाराम खंदाडे सर यांनी सपत्नीक प्रातिनिधिक स्वरूपात कलशाचे पूजन केले. ओंकार वैद्य आणि ओंकार कापसे यांनी अतिशय चांगले पौरोहित्य केले. मंत्रोच्चारात कलश पूजन झाले. त्यानंतर श्री विठ्ठलाची आणि गंगेची आरती झाली. मंत्रपुष्पांजली घेऊन प्रसाद वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमास माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, अनुलोमचे विभाग प्रमुख शरद साळुंखे, उपविभाग प्रमुख पांडुरंगजी शिंदे, भागप्रमुख रामेश्वर कोरे, नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, स्वेरी कॉलेज आणि सिंहगड कॉलेजचे शिक्षक मंडळी आणि असंख्य NSSचे शेकडो विद्यार्थी, अनुलोमचे अनुलोम मित्र, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, विश्व हिंदू परिषद, शिवप्रतिष्ठान, बजरंग दलाचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.